नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनीनो, भक्ती फार्मच्या आणखी नवीन व्हिडिओमध्ये बऱ्याच दिवसांनी तुमचं स्वागत आहे. बरेच दिवस झाला आपला व्हिडिओ येत नाही. बरेच लोक विचारतायत की व्हिडिओ का करत नाही, कारण का काम आहेत भरपूर. इथं कोंबड्यांचं एवढं नियोजन करायचं, पिल्लांचं संगोपन, त्याचबरोबर मुलांची शाळा असते, त्यांना लांब सोडायला वगैरे जायचं, अशी बरीच कामं असतात, त्यामुळं व्हिडिओ करायला वेळ भेटत नाही. आज पण कामच चाललं होतं, तर म्हटलं चला आता व्हिडिओ करूया. अं, पूर्वी आपण म्हणजे पूर्व पारंपरिक पद्धतीने बघताय आपण, म्हणजे कोंबडी पालन कशी करत होती लोक, एक छोटंसं खुरू खुराडं वगैरे असायचं. आता कसं व्यावसायिक पद्धतीने मोठ्या प्रमाणात कोंबडी पालन केलं जातं, पण ते कोंबडी पालन बऱ्यापैकी सक्सेस होत नाही, कारण का त्याला व्यावसायिक पद्धतीने तुम्ही करताय पण नियोजन तसं नसतं, त्यामुळे बऱ्याच गोष्टी लोकांच्या चुकतायत. कोंबडी पालन बऱ्याच जणांनी बंद पण केलंय. अशी काय काय कारण आहेत लोकांची ज्यांचं कोंबडी पालन बंद होतंय. तर पारंपरिक पद्धतीने जर तुम्ही केलं तर बऱ्यापैकी आपलं कोंबडी पालन चांगल्या पद्धतीने नियोजन होऊ शकतं. तर आम्ही डालगी पहिल्यापासून वापरतोय. आपला जो जुना फार्म होता तिथं सुद्धा सुरुवातीला म्हणजे अगदी जेव्हापासून कोंबडी पालन सुरू केलं तेव्हापासून ही डालगी वापरतोय. आता पण आमच्याकडे ही डालगी आहेत, आणखी नवीन डालगी आम्ही आणले. त्यामुळे आता ह्यांचं नियोजन कसं असतं डालग्यांचं, रात्रीचं पिल्लं ह्याच्यात कोंडली जातात. म्हणजे हिवाळ्यात समजा पिल्लांची मॉर्टिलिटी होतच नाही, दोन तीन महिन्यापर्यंत जरी ह्याच्यात कोंबड्या आपल्या ठेवल्या दोन तीन महिन्याच्या तरी पण व्यवस्थित राहतात, कारण हिवाळ्यात लाईट पण जाण्याचं प्रमाण असतं, थंडी भरपूर असते, ह्याच्यामध्ये पक्षाला काही सुद्धा होत नाही. त्यामुळे बऱ्यापैकी लोक आता आहेत जे डालगे वगैरे वापरायला लागलेले आहेत. म्हणजे थोड्यापासून सुरुवात करतात त्यांना तर हे त्यांनी ह्याच्यातच करावं. ह्याच्यामध्ये जर तुम्ही रात्रीची पिल्लं सांभाळली, जरी लाईट नसली आणि रात्रीची जरी सांभाळली, थंडी भरपूर असेल, ह्याला साईडने पोत्याने वगैरे झाकून घेतलं तरी पिल्लं चांगली राहतात, पिल्लांची मॉर्टिलिटी कमी होते. थंडीच्या दिवसामध्ये सी आर डी एवढा असं भयंकर होतो आणि पक्ष्यांची मॉर्टिलिटी होते. कोंबडी पालनातला सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे सी आर डी आहे आणि त्या सी आर डी पासून संरक्षण कसं करायचं हे आपण वेळोवेळी सांगत आलोयच. पण आज मी माझं काम चालू होतं, मी हे डालगी सारवणार आहे, सारवत होती, त्यामुळे हा व्हिडिओ करायला लागली. जर अशी डालगी घेतली आणि तुम्ही जर ती सारवली तर कसं आहे, ह्याला होल आहेत, ही इकडं खाली पण होल आहेत. ह्या होलामध्ये काय होतं, पिल्लांचे पाय अडकतात आणि पायां काय काय वेळेस पायातनं पिल्लू अपंग होतं. मग त्यामुळे ह्याला सारवून घेतलं काय व्यवस्थित राहतं आणि सारवल्यामुळं जास्त ऊब पण तयार होते. पूर्वी घरं वगैरे शेणाने सारवलेले असायची, त्यावेळेस सर्दीचं वगैरे प्रमाण कमी असतं. म्हणजे पूर्वीपासून आहेत बऱ्याच गोष्टी शेणापासूनच, बऱ्याच लोकांना माहिती आहे शेणाचे काय काय फायदे आहेत, त्यामुळे आज हे मी सारवणार आहे. तर अशी डालगी जर घेतली, बरेच लोक कमेंट पण करतात की बाबा ही डालगी कुठे मिळतात वगैरे, तर आजूबाजूला चौकशी करायची, येता जाता ते बांबूवाले वगैरे बसलेले असतात त्यांना विचारायचं, तिथं तुम्हाला अशी डालगी वगैरे तयार करून मिळतात. तर आता मी हे सारवणार आहे. ह्याला एवढा भाग सारवायचा असतो, आतून बाहेरून हा एवढा भाग सारवायचा असतो. ते सारवल्यानंतर उन्हात चांगलं वाळू द्यायचं.
तर हे असं सारवल्यामुळे पक्षाला थंडीपासून संरक्षण होतं पक्षाचं. शेण शेणामुळे जास्त उबदारपणा भेटतो. आणि हे असं सारवत असताना हाताला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे सावकाश काळजीपूर्वक सारवायचं. हे आतून आणि बाहेरून दोन्ही साईडनं सारवून घ्यायचं आणि उन्हात चांगलं वाळवायचं. पण पावसात हे डालगा हे भिजू द्यायचं नाही. आणि रात्रीच्या ह्याच्यात पक्षी आपण जेव्हा ठेवतो परत सकाळी सोडत असतो त्यावेळेस काय करायचं, पक्षी बाहेर सोडला काही कुडू की डालगी आहेत ही उन्हात वाळवायला ठेवायची. तर डालग्यांचा उपयोग सांगितला मी तुम्हाला, रात्रीचा ह्याच्यात पिल्लं कोंडून ठेवायची. तर आता बऱ्याच वेळा सांगितलंय की पक्षी रात्रीचा कोंडून ठेवत जावा, पिल्लं रात्रीची कोंडून ठेवत जावा, म्हणजे त्यांना रात्रभर आराम पण मिळतो, दुसऱ्या दिवशी व्यवस्थित राहतात. तरी सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की बाबा रात्रभर जर पिल्लाशी कोंडून ठेवली तर त्यांना समजा भूक लागली रात्रीची, ताण लागली तर काय करायचं, असा प्रश्न पडतो. तर पक्ष्यांना रात्रीचं खायची प्यायची गरज नसते, त्यांना रात्रीचं आरामाची गरज असते. जर त्यांना खरंच खायची आणि प्यायची गरज असती तर आपली कोंबडी आहे ती रात्रभर पिल्लांना घेऊन अन्नाच्या आणि पाण्याच्या शोधात राहिली असती. जेव्हा पिल्लं कोंबडी काढते रात्र दिवसभर ती खाते पिते आणि रात्र झाली म्हणजे दिवस मावळायला लागला का आपल्या शेडमध्ये येते, किंवा आता आम्ही डालग्या डालग्यांचा उपयोग करतो तर डालग्यात येतं. हा कोंबडी रात्रीचा म्हणजे कोंबडीचं रात्रीची सवय असते पिल्लांची कोंबडींची. तर या अशा पद्धतीनं विचार करा. असा जर तुम्ही जर प्रॅक्टिकल करत असाल, जर कोंबडी पालन प्रॅक्टिकल पूर्वीपासून सुरुवातीपासून जर तुम्ही करत असाल, म्हणजे कुठली तरी आपली माहिती घ्यायची आणि त्याच्यावर विचार करायचा आणि अशी त्याला कुठलंही लॉजिक नसलेले प्रश्न तुम्हाला पडतात आणि तिथं प्रश्न तुम्ही विचारता, तर असं तुम्ही करू नका. विचार करा. पक्षी हा रात्रभर घरट्यात असतो, झाडावर घरट्यात असतो, जर त्याला खायची प्यायची गरज असते तर रात्रभर हिंडला असता. त्यामुळे ह्या असा प्रश्न पडण्याची तुम्हाला गरजच नाही. रात्रीच्या आरामाची गरज असते खाण्यापिण्यापेक्षा. म्हणून रात्रभर पक्षी असा कोंडून ठेवा आणि जरा विचार करा, आपण जे कोंबडी पालन सुरू केलंय ते सक्सेस झालं पाहिजे. कोंबडी पालनात आज अशी किती लोक आहेत की सक्सेस आहेत, बऱ्याच जणांचे फार्म बंद पडलेले आहेत, किती किती लोकांनी त्यात पैसा घातलाय आणि कोंबडी पालन बंद पडले. तर ह्याला काय काय कारण आहेत? बरीच कारण म्हणजे त्यांचा गैरसमज आहे, अज्ञान आहे, व्यवस्थित मार्गदर्शन घ्यायचं नाही, अं, फक्त म्हणजे असं लोकांचा ट्रेंड जो असतो तिकडे जायचं आणि आपली माहिती वगैरे घ्यायची. आणि काय करतात लोक आता सांगायचं म्हणजे आदल्या दिवशी एक म्हणजे कुठेतरी जायचं आणि आदल्या दिवशी प्रशिक्षण घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी लगेच आम्हाला फोन करतात की बाबा आम्हाला मार्गदर्शन पाहिजे, काय झालं. मग आम्ही विचारतो कुठे ट्रेनिंग वगैरे घेतलंय का वगैरे, तर लगेच सांगतात हो आम्ही कालच अमक्या अमक्या ठिकाणी ट्रेनिंग घेतलंय आणि आजच कसा फोन केला. मला प्रश्न पडतो काल ह्यांनी प्रशिक्षण घेतलंय आणि आज लगेच फोन केला, तुम्ही कामाला सुरुवात पण केलेली नाही. जर तुम्हाला खरंच आमच्याकडून मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही भक्ती agro farm मार्गदर्शन घेऊ शकता. आमचं ट्रेनिंग चालू आहे, ऑनलाईन ट्रेनिंग रात्रीचं चालू असतं, प्रत्येक महिन्याला ट्रेनिंग चालू असतं. आता सध्या ट्रेनिंग चालू आहे. तुम्ही ट्रेनिंगमध्ये बऱ्याच ठिकाणी कोंबडी पालन शिकायला जाताय, तिथे तुम्ही औषधांची नावं सगळी पाठ केलेली असतात. प्रत्येक औषध म्हणजे तुमचं पाठ झालेलं असतं. त्याचबरोबर शेड कसं उभं करायचं, कंपाऊंड कसं करायचं, झाडं कसं लावायची, अशी बरीच बरीच तुम्ही माहिती तिथं घेतलेली असते. पण तुम्ही असं कुठल्या ट्रेनिंगमध्ये जाऊन शिकलाय की कोंबडी जगवायची कशी आणि त्या कोंबडीपासून उत्पादन घेऊन पैसा कसा कमवायचा, हे तुम्ही कुठे शिकलेला आहे? तुम्हीच विचार करा. जर तुम्हाला कोंबडी जगवायची कशी, कोंबडी मोठी कशी करायची, तिच्यापासून उत्पन्न घेऊन पैसा कसा कमवायचा, अगदी झिरोतनं सुरुवात कशी करायची जशी आम्ही केली, हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्हाला भक्ती agro farm शिवाय पर्याय नाही. आणि जर असं तुम्हाला पण करायचं असेल, आमच्यासारखं कोंबडी पालन करायचं असेल, आम्ही झिरोतून कशी सुरुवात केली हे सगळं जर शिकायचं असेल तर तुम्ही आमच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता. आमचं ट्रेनिंग चालू आहे, रात्रीचं ऑनलाईन ट्रेनिंग चालू असतं. ज्यांना ज्यांना ट्रेनिंग घ्यायचं आहे, मार्गदर्शन आमच्याकडून पाहिजे, त्यांनी फोन करा, आपला नंबर दिलेला असतो स्क्रीनवर. तर ह्या अशा पद्धतीचं कोंबडी पालन चालू आहे. तर आमचं बरेच म्हणजे हा व्हिडिओ करायचं पण का, कारण का बऱ्याच आम बरेच दिवस झाला आमचं ट्रेनिंग वगैरे चालू आहे, पण आम्ही जाहिरात वगैरे कुठे केलेली नाही. कारण का लोक फोन करतात, आम्ही अमक्या तिमक्या ठिकाणी प्रशिक्षण घेतलंय, कालच घेतलंय, दोन दिवस झाले, मग त्यापेक्षा डायरेक्ट इथंच या ना आणि इथंच प्रशिक्षण घ्या, तुम्हाला जर खरंच कोंबडी पालन शिकायचं असेल तर. तर ह्या अशा पद्धतीने आता सगळी माहिती सांगितले, जसं पिल्लं कोंडायला वगैरे सांगितले, अशा पद्धतीने सुरुवात तर करा कोंबडी पालनाला. आणि अशा जे मी काय मार्गदर्शन करत असते, नेहमी नेहमी सांगत असते, त्या पद्धतीने जर तुम्ही कोंबडी पालन केलं तर नक्कीच सक्सेस भेटेल. आणि कमीपासून सुरुवात करा. आता बऱ्याच जणांना आणखी एक प्रश्न पडेल की जर हे कमी असतील तर ह्यामध्ये बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे सोयीचं पडेल, समजा हजार पिल्लं असतील तर कसं करायचं. तर आता आमचं म्हणाल तर आम्ही हजार हजार पिल्लं कोणतोय, बरीच बरीच दरवर्षी दरवेळेस जशी जशी लागेल तशी डालगी खरेदी करतो आणि त्यात कोंबडी पालन करतोय. पाचशे पर्यंत तर हे सक् म्हणजे करता येतं, पाचशे पिल्लं असतील तर ह्याच्यात कोंडून ठेवता येतील. हजार पर्यंत असतील तर बरेच लोक म्हणतात की नाही करता येत. तर तुम्ही हे नाही जे आहे ना ते डोक्यातून काढून टाका. कोंबडी पालन वाटतं तेवढं सोपं नाहीये, कोणाचंही काम नाही कोंबडी पालन. बरेच कष्ट करावं लागतं, मेहनत घ्यावी लागते, त्यावेळेस सक्सेस होतंय. त्यामुळं कोंबडी पालनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला. नुसतंच जायचं, पैसा लावायचा आणि आपण कामगाराच्या जीवावर कोंबडी पालन करू शकू तर असं नाही. स्वतः त्यात लक्ष घालून मेहनत करून कोंबडी पालन हा व्यवसाय करावा लागतो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.